महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जबरी चोरीतील आरोपी 6 तास अटक, आरोपीकडून नगदी लाखो रुपयाचा मुद्देमाल हस्तगत, खदान पोलीस स्टेशनची कारवाई. दिनांक 5/12/2025 सकाळी 10 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास फिर्यादी मुकेश गोपाल बगडिया, राहणार गणेश हाऊसिंग सोसायटी, गौरक्षण रोड, अकोला हे घरून त्यांच्या मोटरसायकल क्रमांक MH 30 AS 6093ने त्यांचे घरून नगदी पैसे 1,20,000 रुपये एका पांढऱ्या बॅगेमध्ये घेऊन जात असताना चार बंगल्यासमोरच्या एका अज्ञात इसमाने त्यांचे मोटरसायकलने फिर्यादीचे मोटरसायकल समोर येऊन त्यांच्या हातातील लाल रंगाची मिरची पावडर फिर्यादीच्या डोळ्यात फेकली असता फिर्यादीच्या डोळ्यात आग होत असल्याने फिर्यादी हा डोळे चोळत असताना त्यांचा फायदा घेत त्या अज्ञात इसमाने फिर्यादीचे मोटरसायकलला लावलेली पांढऱ्या रंगाची बॅग, ज्यामध्ये नगद 1,20,000 रुपयाचे ताब्यातून बळजबरीने हिसकावून नेली. अशा फिर्यादीचे जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन खदान अकोला येथे अप क्रमांक 1016/2025, कलम 309(6) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतलाय. सदर गुन्ह्याची गंभीरता पाहता सदर गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच एका अज्ञात इसमाने फिर्यादीचे जवळून बळजबरीने नगदी पैसे हिसकावून नेले असल्याने सदर अज्ञात आरोपी शोध घेण्याकरिता माननीय श्री पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांनी आदेशित केले. सदर अज्ञात इसमाचा शोध घेऊन लवकरात लवकर हजर करावे असे आदेशित केल्याने पोलीस अंमलदार भूषण मोरे, पोलीस अंमलदार स्वप्नील वानखेडे यांनी सदर अज्ञात इसमाचा पोलीस स्टेशन खदान हद्दीत व घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footage पाहणी केली. एक इसम हा घटनास्थळावरून इन्कम टॅक्स चौककडून जुडिओकडे त्याचे मोटरसायकलने जाताना दिसला. सदर इसमाचा जुडिओ येथे जाऊन शोध घेतला असता सदर इसम हा जुडिओचे मागच्या बाजूला लिफ्टच्या बाजूला मिळून आला. सदर इसमास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नावगाव अनमोल प्रभाकर पिंजरकर, वय 52 वर्ष, हरीस संकल्प अपार्टमेंट, तरंग तलाव, नाशिक रोड, नाशिक, हल्ली मुक्काम प्रांजलीनगर, शिवाजी पुतळ्याजवळ, मोठी उमरी, अकोला असे सांगितले. सदर इसमास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता सदरचा गुन्हा केला असल्याचे कबुली दिल्याने सदर आरोपीस अटक करण्यात आली. आरोपीकडून जबरीने चोरलेली संपूर्ण रक्कम 1,20,000 सह गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल किंमत अंदाजे 50,000 व मोटरसायकल किंमत अंदाजे 10,000 असा एकूण 1,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्जित चांडक, जिल्हा अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन खदान अकोला येथील पोलीस निरीक्षक मनोज केदारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय वानखडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनकर धुरंधर, पोलीस हवालदार गिरीश वीर, पोलीस हवालदार संतोष गावंडे, पोलीस हवालदार अमोल पवार, police constable Rohit Pawar, police constable Swapnil Wankhede, police constable Bhushan More, police constable Mangesh Khedkar, police constable Sandeep Katkar यांनी कारवाई केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
दिनांक 5/12/2025 रोजी सकाळी 10:15 वाजेच्या दरम्यान खदान पोलीस स्टेशनच्या हद्दीत चार बंगला या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडला असल्याची माहिती पोलीस स्टेशनला मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशननी तपास सुरू केला. सीसीटीव्ही तपासले, फिर्यादी यांना विश्वासात घेऊन फिर्यादींकडून अचूक माहिती घेतली. त्यात समोर आरोपींनी जे वाहन वापरलेलं होतं त्या वाहनाचा पाठलाग केला. सीसीटीव्ही मधून त्याची मुवमेंट तपासली आणि एकूणच याच्यामध्ये जो आरोपी आहे त्यांनी मिरची पावडरचा वापर त्या फिर्यादीच्या डोळ्यावर केला होता आणि त्या फिर्यादींकडून 1,20,000 रुपये कॅश, 10,000चा मोबाईल अशा पद्धतीचा त्यांनी जबरी चोरी त्या आरोपींनी त्या ठिकाणी केली होती. आणि एकूण खदान डीबी पथकाने यामध्ये कलम 309/6 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 100% रिकव्हरी या ठिकाणी टोटल 1,80,000 रुपये आरोपीच्या वाहनासह करण्यात आलेली आहे. आणि आरोपीला PCR किती दिलाय? PCR साठी आरोपीला न्यायालयामध्ये हजर करणार आहे. आरोपीचा पूर्व रेकॉर्ड आहे. प्रथम दर्शनी तो नाशिक या ठिकाणी त्याच्यावर 2-3 गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते. प्रॉपर तो पिंजरचा आहे आणि पुढचा अजून त्याचा रेकॉर्ड काढायचं काम सुरू आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.